सुंदरकांड आपण मंगळवार ते शनिवार वाचन करत आहोत. नोकरी मिळवण्यासाठी असो किंवा अवघड काम साध्य करण्यासाठी असो, मारुतीरायाने अथक प्रयत्न करून सीतामाईंचा शोध लावला आणि त्यावेळी त्यांनी दिलेल्या परीक्षांचं वर्णन या सुंदरकांडमध्ये आहे. <coughs> आणि म्हणूनच आपण सुंदरकांड वाचन करत आहोत. या बाबत हेमंत रणनवरे यांची फेसबुकला पोस्ट आली की सुंदरकांड वाचनाने नोकरी त्वरित मिळते आणि ज्या लोकांना सुंदरकांड वाचन करणं शक्य नाही, ज्यांना नोकरी हवी आहे किंवा ज्यांना अडचणीतून बाहेर यायचं आहे पण मार्ग सापडत नाही आहे, अशा वेळी सुंदरकांड पुस्तक आणा, वाचा. हे सगळे त्रास कमी करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी हे वाचन करतो आहे. हे पाच दिवस वाचनाचे पूर्वी मी पाचशे एक रुपये घेत होते, पण दोन तीन लोकं तरी त्याला जोडत होत जोडली जात होती. परंतु आता एकाच व्यक्तीसाठी जर मला रोज तासभर वेळ काढायचा आहे म्हणून तर मग मला मी त्याची दक्षिणा ही अकराशे रुपये केली, कारण माझी बैठक आहे. म मला त्यासाठी तितका वेळ बसावं लागतं, ते वाचन करावं लागतं. ज्या वेळेला तुमच्यासाठी आम्ही तुमची दक्षिणा घेतो त्यावेळी त्याला न्याय देणं हे आमचं काम आहे. आमची टॅगलाईनच आहे, प्रामाणिक उपासना हीच खात्री. तर आपण आज सुरुवात करूया. आपण याच्यावर तीन वेळा हनुमान चालिसा म्हणतो, तर हनुमान चालिसातले श्लोकांनी आपण आपल्या आजच्या दहाव्या सर्गाकडे जाऊया. हात वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मूषक जनेऊ साजे, शंकर सुवर केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन, विद्यावान गुणी अति चातुर, ना राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म ध सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जर जरावा, भीम रूप धरी असुर सहारे, रामचंद्र के काज सहा सवारे, रामचंद्र के काज सवारे. आजच्या भागाला आपण बरोबर दहा दहावी ही जी दहावी ओवी म्हणा, द दहावा श्लोक म्हणा, दोहा, दहावा दोहा म्हणा, इथपर्यंत आपण थांबलोय आणि आज दहावाच आपला सर्ग सुरू आहे. हा योगायोग आहे.
अंतपुरे सुप्तम रावणम प्रगाढ निद्रामग्न स्तस्य स्त्रियश्च दृष्ट्वा मंदोदरी सीता मत्वा हनुमतो हर्षः. हनुमान सुंदरकांड सर्ग दहावा. हनुमंत अंतपुरातील रावणाला व स्त्रियांना बघतो. रावण पत्नी मंदोदरी हिला सीता समजून आनंदित होतो. असा हा भाग आता आपण बघणार आहोत. हनुमान इकडे तिकडे पाहत असता त्याला एक उंच वेदीवर उत्तम पलंग दिसला. तो रत्नजडित होता. त्या पलंगावर उत्तम गादी व तीवर उंची वस्त्र अंथरलेले होते. पलंगाच्या गात्रांना हिरे माणके नीलम आदी रत्ने जडवली होती. हस्तिदंती व सुवर्णांनी मीनाकारी केली होती. तो पलंग फार सुंदर व भव्य दिसत होता. त्यावर एका भागात पांढरे छत्र होते व त्यावरही लखलखीत माळा घातल्या होत्या. सोन्यामुळे तो अग्निप्रमाणे तेजस्वी दिसत होता. अशोक पुष्पांनी तो पलंग सजवला होता. त्या चारी बाजूस अनेक स्त्रिया हातात चामर घेऊन वारा घालीत होत्या व पलंगाला सुगंधी द्रव्ये लावली होती. त्या पलंगावर लांडग्यांचे कातडे पसरले होते व सर्वत्र फुलांच्या माळा माळांच्या शोभांनी माळांनी शोभा आणली होती. त्या पलंगावर रावण झोपला होता. त्याने अनेक भूषणे धारण केली होती. तो इच्छेप्रमाणे रूप धारण करणार होता. राक्षस स्त्रियांचा तो प्रियतम होता. राक्षसांना सुख देणारा होता. रक्तचंदनाचा लेप त्याच्या अंगाला लावलेला होता. तो मेघासारखा दिसत होता. त्याचे दागिने विजेप्रमाणे चमकत होते. तो श्यामल होता. उज्ज्वल कुंडले त्याच्या कानात शोभत होती. त्याच्या भुजा दीर्घ व दृढ होत्या. मिटलेले डोळे मोठे व तांबूस होते. रात्री स्त्रियांबरोबर क्रीडा करून व मद्यपान करून तो झोपला होता. लता, कुंज, वृक्ष यांनी युक्त म मंदार पर्व पर्वत मंदार पर्वत निद्रा घेत आहे असे त्याच्याकडे पाहून वाटत होते. त्याची वस्त्रे बहुमूल्य होती. ती सोन्याच्या रंगाची होती. असा हा हे वर्णन पाहून आपल्याला तो काळ आपल्या डोळ्यासमोर जातोय. मोठे मोठे श्वास उच्छ्वास टाकणारा रावण फुस फुसकारणाऱ्या महासर्पासारखा पसरलेला दिसत होता. त्याला पाहून हनुमंताने हनुमंताचे मन अनेक विचारांनी उद्विग्न झाले. तो भयभीत झाला व सूक्ष्म देहानेच दूर सरकला. तो जिन्यावरून चढून एका दुसऱ्या ओट्यावर जाऊन बसला व तेथून पाहू लागला. राक्षस राजांची शय्या फार श्रेष्ठ व सुंदर होती. प्रस्रवण पर्वतावर जणू मदोन्मत्त हत्ती झोपला आहे असा भास होत होता. इंद्राच्या ध्वजाप्रमाणे त्याच्या भुजा शोभत होत्या. त्यावर सोन्याचे अंगद बाजूबंद विराजत होते. ऐरावताच्या दातांनी युद्धात झालेल्या जखमांचे व्रण त्याच्या दंडावर दिसत होते. खांदे व फार मोठे खांदे फार मोठे होते व त्यावरही वज्राघाताच्या खुणा दिसत होत्या. विष्णूच्या सुदर्शन चक्राने केलेल्या क्षताचे वर व्रण त्या खांद्यावर दिसत होते. त्याचे दंड व खांदे मोठे मोठे सर्व बाजूनी गोलाकार दिसत होते. म्हणजे पाच फणा व हात म्हणजे नाग हत्तीच्या सोंड्यासारखा सारखे मोठे. ते हात फार पराक्रमी व भव्य होते. रक्तचंदनाचा लेप जो त्याच्यावर लावलेला होता तो सचा सशाच्या रक्तासारखा दिसत होता. त्यावर अलंकार घातले होते. सुंदर स्त्रिया त्या भुजा हळूहळू चेपीत होत्या. त्या भुजांना भुजांच्या पराक्रमामुळे पराभव पाहून यक्ष, देवता, दानव, गंधर्व आदी सर्वजण किती रडले असतील याची गणना करणे शक्य नाही शक्य नव्हती. हनुमंताला ते दोन दंड म्हणजे मन मंदर पर्वताच्या गुहेत झोपलेले दोन अजगर वाटले. रावण स्वतः मंदर पर्वत व त्याचे दंड म्हणजे दोन शिखरे असे होते. त्याच्या उच्छ्वासात अनेक सुगंध मिश्रित मिश्रित होते व त्यामुळे तो सर्व तो सुगंध इतर सुगंधात मिसळून पसरत होता. त्याचे मुकुट सरकला होता. त्याचे तेज व कुंडल तेज मिसळून मि मिसळून त्याचे मुख अधिकच उजळून टाकीत होते. सोने व मोती यांनी तो मुकुट चमकत होता. आज आपण हा भाग इथपर्यंत पाहूया पाहिला आहे. उद्या आपण पुढचा भाग पाहणार आहोत. अठ्ठावीसपर्यंत आपण हे पाहिलेलं आहे. पुढचा भाग आपण उद्या पाहणार आहोत. दहावा सर्ग अठ्ठावीस ओव्या श्लोक आपण इथपर्यंत थांबतोय. मारुतीरायाला वंदन करतोय की हे मारुतीराया, आमच्या स्वयंप्रभाताईंसाठी हा जो सुंदरकांड हे तीन आठवडे चालू असणार आहे, त्यांना ज्यामध्ये यश हवं आहे त्यांना त्यामध्ये यश मिळू दे अशी प्रार्थना करून आजचा भाग इथंच. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.